Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
झालं का? जय श्रीराम. काल महाराष्ट्र शासनाचं विधिमंडळाचं अधिवेशन अर्थसंकल्पीय चालू झालं. या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राचा एक विधानसभा सदस्य, ते कायमच त्याच्या बेताल वक्तव्याने प्रसिद्ध असणारा अबू आझमी यांनी त्यांचं जी विचारधारा आहे त्या औरंग्याबद्दल त्याचं गुणगान गाणारं एक वक्तव्य केलं की तो कसा चांगला प्रशासक होता आणि तो जेव्हा प्रशासन करत होता त्या टायमाला या हिंदुस्थानचा जीडीपी चोवीस होता आणि म्हणून इंग्रजांनी इथं यायचं प्रयोजन केलं, असं त्याचं वक्तव्य होतं. नाही, या अवलादीला औरंग्याच्या कधी कळायचं? अरे ते औरंग्याच इथं आला, इथलचे या हिंदुस्थानची सुफलता सबलता पाहून आणि इथं राहायची त्याची इच्छा होती, मनसुबे होती. पण आता जो काही छावा चित्रपट आलाय, प्रदर्शित झालाय आणि जो धर्मवीर बलिदान मास चालू आहे, तर त्या शिवशंभूंनी या औरंग्याचं इथं त्याला धुळीत मिळवलं आणि त्याची कबर इथं संभाजीनगरमध्ये आहे. तर एकदा त्यांनी तिथं जाऊन बघावं काय त्या औरंग्याचे हाल आमच्या राजांनी केले होते आणि त्याला लईच कुमकुमी आहे आणि त्याला लईच त्या औरंग्याचा जर पुळका असेल तर आम्ही सांगू इच्छितो ते जिकडून आलं होतं ते कुत्र ते औरंग्या त्याच्या त्या गावात त्याच्या त्या देशात जाऊन यांनी तिथं राहावा आणि तिथं जीडीपी बघावा. आज त्यांचे खायचे हाल चालू आहे आणि हे कुत्र इथं भुकत आहे की किंवा असताना जीडीपी वाढला. आता तू जिथं ज्या मतदारसंघात आहे किंवा तुझे जे काही त्या विचारधारेचे लोक जिथं राहतात तिथं किती गु घाण झालेली असती ती एकदा जाऊन बघ. तुमची विचारधाराच गु घाणीची आहे, त्यामुळे तुमच्या डोक्यातून दुसरे कोणते चांगले विचारच येऊ शकत नाही. तू जे काही वक्तव्य केलं त्याने आमच्या शिवशंभू भक्तांच्या भावनांना अतिशय जास्त प्रकारची ठेस पोहोचलेली आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि इथं जर कधी भविष्यात येणार असेल तर त्याला नक्कीच सांगू इच्छितो, आल्यानंतर तुझ्या दोन काना मागे तरी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.